Audio Jungle.
आज सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहरातील सुपर मार्केटच्या बाजूच्या असणाऱ्या महात्मा फुले यांच्या अर्धपुतळ्यास डी डी के ग्रुपचे संस्थापक दशरथ बॉस कसबे आणि सर्व सन्माननीयांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलं आहे. आम्ही अभिवादन करत असताना आम्ही या देशातल्या आणि राज्यातल्या तमाम जनतेपुढे आमची एकच मागणी आहे की भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर ज्या भारत स्वतंत्र भारतामध्ये आणि स्वतंत्र होण्यापूर्वी ज्या दाम्पत्याने या देशासाठी एक सेवा केली चांगली, असे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्याच्या संदर्भात अनेक आम्ही चर्चा ऐकतो. क्रिकेट खेळणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी पुरस्कार दिला जातो, सिनेमा सिनेमामध्ये जे काम करणाऱ्या लोकांना पुरस्कार दिला जातो. ज्यांनी या भारत देशामधल्या स्त्रियांना एक स्वातंत्र्य दिलं, आज देशामध्ये आज सगळ्या जे आपल्या भारत देशाचं नाव होतं त्यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर ते महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नीचा या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा आहे. आम्ही सर्व सोलापूर शहरातल्या भीमसैनिकांच्या वतीनं आमची एकमेव या ठिकाणी मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नीला सावित्रीबाई फुले यांना संयुक्त अशा पद्धतीचा भारतरत्न पुरस्कार त्यांना सन्मानित करावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करीत आहे.
बोला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांची आज जयंती सोलापूर शहरातील महानगरपालिकेचे गटनेते आमचे मोठे भाऊ आनंददादा चंदनशिवे व या ठिकाणी शशिकांत बाबू कांबळे, मिलिंदजी प्रेक्षाळे, अजित बनसोडे व संपूर्ण भीमसैनिकाच्या वतीने आज त्यांना मानवंदना देण्यात आलेली आहे. आत्ताच दादा म्हणल्याप्रमाणे जे काम महात्मा ज्योतिराव फुलेने असतील, सावित्री माता फुलेने केलं आहे, त्यांना भारतरत्न पुरस्कार ह्या प्रशासनानं द्यावा ही आमची मागणी आहे. तेव्हा ह्या प्रशासनानं विचार करून महात्मा फुले कुटुंबियांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा ही आपणास विनंती करतो आपल्या माध्यमातून.
बापूजी घ्या की त्या बोला की.
आजच्या या आपल्या क्रांतीसूर्य ज्यांनी त्या काळात इतिहास घडवला असे आमचे विश्वरत्न महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त तमाम सर्व भारतवासियांना मी शुभेच्छा देतो. खरं तर आमचे राष्ट्रीय नेते छगनरावजी भुजबळ साहेबांनी परवा एक विधान केलं की महात्मा ज्योतिबा फुले हे भारतरत्नपेक्षा खूप मोठे विश्वरत्न आहेत, पण भारतरत्न आम्ही मागत असलो तरी आम्हाला तुम्ही न मागता ही पदवी बहाल केली पाहिजे, कारण या देशातील छत्रपती शिवाजी महाराज असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, त्यांनी जे कार्य केलं ते आज या देशासाठी एक वेगळी प्रेरणा आपल्या युवकांना सतत जाणीव करून देणारे आहे. ज्या महात्मा फुलेंनी फक्त मानवता धर्म हा जो संदेश दिला तो तुम्ही आम्ही जोपासावा आणि ह्या महात्मा फुलेंना आमच्या सर्व भीमसैनिकाकडून विनम्र अभिवादन. जय भीम. पाच नंबर मोजलाव काय? लाईन मोजलाव काय?